ते तवरा साफसफाई करतात तरी पण झाली येऊन लोक इथंच टाकतात कचरा. सांगता इथं बोर्ड पण लावलेला का कचरा टाकू नका, तरी पण तिथंच. म्हणजे माणसाने गारवा झाली. हॅलो गाईज, Akash Damade Vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आता आता चाललेलो आहे रिक्षावर, लेट झाला घरीशी, आता निघलोय. कसला व्ह्यू आहे बा आमच्या इथं, नुसती झाडं जरा. ही फुलं घेतली ना देवाची इथं लावायला, देवाला डायरेक्ट. सूर्यदेव पण आलाय. ओम सूर्यदेव नमो. आणि ही आपली रिक्षा बाबा दौ बघ किती भरलाय सकाळ सकाळ. हे फल्या ठेवल्या म्हणे बघ, फल्या ठेवायला लागतात आणि कुत्री शाप शिटा मारताना कापूस पण ठेवत नाही, स्पंज पण ठेवत नाही तो आवरे फोडताना. चला डायरेक्ट रिक्षा पुसतोय. रिक्षा टाकाटक पुसली आणि आलो पुष्पक नगरला. पुष्पक नगरला बघ- बघतोय कोणतरी भेटते का बकरा. इथं थांबलोय तुला लयशर थांबलोय आता. बघते कोण भेटते का. बाई फुलं आणलेली मस्त आहे की गणपती बाप्पाला फुलं टाकली, दाखवतोय फुलं. आणि आपला डमरू वीज भरली आणि इथं आलतो तर ह्यो अमोल पाटील भेटलाय बघ. यांची सकाळची ड्युटी, सकाळची ड्युटी आहे. लोका कधीतरी आहे कारला तरी चाले इथं टाकतानच. त्यांना काय बोलशील तू आमल्या सांग.
काय बोलणार, दर हप्त्याला एवढी एवढी घाण होते, साफ करायला लागते.
येतान तरी पण टाकतान,
हप्त्याला एवढी घाण होते दर हप्त्याला. बिल्डिंग पण कंप्लीट नाही करत ना.
कधीतरी काढतान तवरच परत टाकतान.
हे बघ की तिकडे बघ नारळ बिरल पद्धत टाकायची.
गारव गारव लोक आहेत गारव.
आज गाडी बोलवली त्यासाठी टाकायचं कुठं कचरा एवढा
आज घंटा गाडी बोलवली, टाका जागा या आमल्या काय बाकी नाही ना, त्याचा आवाज बरोबर आहे की यो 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 मेन मेहनती माणूस आहे, घाम पडते त्याचा.
याचा आवाज एडिट करा. घाम पडतो म्हणजे मेहनतीचा पैसा कमवतो, असं फुकटचा नाही.
लय दलिदर लोक रजा आईला. यांची आवरी मेहनत करताना ये लो ये आपलं सफाई कामगार माझा मित्राचा आहे समजा, तर ते तवरा साफसफाई करतात तरी पण झाली येऊन लोक इथंच टाकतात कचरा. सांगता इथं बोर्ड पण लावलेला का कचरा टाकू नका, तरी पण तिथंच. म्हणजे माणसाने गारवा झाली. गारवा झाला ते मुठ्ठी घातला तर सरळ झालं ते तशीच गट आहे.
चला भेटू डायरेक्ट आता पुढं जाते जरासं. आरामशीत बसलो नाही बघ,
निकाल निकाल निकाल
आरामशीत धंदा आता कटालो.
भाई
सूरज भाई बघ कसा सर्व काय लेवल किती हजार रुपये केलं बघ बारा वाजताच.
झाला हजार.
आज आमची लेवल नाही होय, असं मास्कट पडलाय जाऊला
पाच झाले हजार, आता मस्त तीनशे होते ना घरी.
डायरेक्ट घरी. थांब सूरज भाई घरी डायरेक्ट केला ना आता आलोय घरी. आज त्याला शालेम पुन्हा पाठवला, शालेम नाही पाठवला आज ते शुक्रवार पण आहे, त्या- त्यांचे मॅडम पण नव्हते येणार, मग तो बोलतो मी नाही जात, मग त्याला शालेम पण नाही नेला. मग आलो आता घरी, आता मस्त की घरात जेवतो आणि डायरेक्ट झोपतोय सांचे. आता अं, झोपलेलो संध्याकाळ, आता संध्याकाळ पण झाली. डायरेक्ट आलो पुष्पक नगरला आलो आणि डायरेक्ट तिशी मग म्हणजे पार्सल भेटलं डायरेक्ट पनवेल स्टेशनचं. आता डायरेक्ट पनवेल स्टेशनला आलोय. आता इशी भरतोय करंजाडे ना डायरेक्ट धंद्यावर बसतो, कारण की सकाळी धंदा पण कमी झालता. आता लेवल मारायला लागेल डायरेक्ट पनवेल स्टेशनला आलोय. आज थोडा दहा वाजेपर्यंत तरी थांबायला लागेल.
अच्छा, ठीक है.
चला डायरेक्ट बाई आता जातो घरी. इथे आलतो मेडिकलला, जरासा औषध औषधं घेतली आणि चाललो घरी. ते तिकडं रिक्षा लावली आपल्या उरण नाक्यावर. झाला जेवाचा टाइम पण झालेला आहे, आता जातो घरी. गाडी लावलेली आहे उरण नाक्यावर, अंबरला लावली तशी. फायनली पोचलो आता घरी. आता यो घर पण आला, जवळच आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असेल ना तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.